डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंत्ययात्रेचा हा व्हिडिओ पाहिला की मन सुन्न होतं. पण हा व्हिडिओ तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एका व्यक्तीने अक्षरशः आपलं राहतं घर गमावलं. त्यांचं नाव आहे नामदेवराव व्हटकर. कोल्हापुरातल्या मसूद माले गावात नामदेवराव व्हटकरांचा जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दुःखद निधनाची बातमी जेव्हा त्यांना कळाली त्यावेळी ते मुंबईतच होते. या सर्व घटनेचं चित्रीकरण करण्याचा त्यांनी निर्णय घेतला, पण यासाठी भरपूर पैसा खर्च होणार होता हे त्यांना आधीच माहीत होतं आणि म्हणून त्यांनी इतरांची मदत घेण्याचं ठरवलं. चित्रीकरणाच्या क्षेत्रात अग्रेसर असलेल्या बरेच जणांना त्यांनी मदतीसाठी विचारलं, पण सर्वांनी नकार दिला. काहींनी तर अस्पृश्यांच्या नेत्यांशी आमचा काय संबंध असं म्हणत नकार दिला. पण तरीसुद्धा त्यांनी हार मानली नाही आणि हे काम त्यांनी स्वतःच करण्याचा निर्णय घेतला. हे काम हे चित्रीकरण करण्यासाठी जवळपास तीन हजार फूट नेगेटिव्ह रीळ लागणार होती आणि त्यासाठी त्या काळी तब्बल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये इतका खर्च येणार होता. आता इतके पैसे अचानक आणणार कुठून, म्हणून त्यांनी स्वतःचा छापखाना गहाण ठेवला एक हजार पाचशे रुपयांना आणि त्या रिळा विकत घेतल्या. पुढे शंकरराव सावेकरांकडून त्यांनी दीडशे रुपये प्रतिदिन या करारावर कॅमेरा घेतला आणि चित्रीकरणाला सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पार्थिव ज्या ट्रकवर ठेवण्यात आलेलं त्याच ट्रकवर त्यांनी कशीबशी जागा मिळवली आणि आपला कॅमेरा तिथेच ॲडजस्ट करून पहिला शॉट दादरमधल्या खोदादाद सर्कलमध्ये घेतला. हे पूर्ण चित्रीकरण बाबासाहेबांना अग्नी दिल्यानंतरही काही काळ सुरूच होतं. या नेगेटिव्ह रीलवरच थांबून चालणार नव्हतं, म्हणून ती रील घेऊन दुसऱ्या दिवशी ते बॉम्बे फिल्म लॅबोरेटरीमध्ये गेले. तिथे गेल्यानंतर त्यांना कळालं की ही पॉझिटिव्ह करण्यासाठी आणखी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये इतका खर्च येणार होता. आता इतकं सगळं केल्यानंतर काम अर्धवट सोडून चालणार नाही म्हणून चक्क त्यांनी स्वतःचं राहतं घर सावकाराकडे गहाण ठेवलं आणि तीन हजार रुपये मिळवले. इतकं सगळं झाल्यानंतर आज जो व्हिडिओ आपण पाहतोय तो त्यांच्यामुळे. पुढे सावकाराकडून त्यांना त्यांचं राहतं घर सोडवता आलं नाही आणि जितकं गमावलेलं ते सुद्धा परत मिळवता आलं नाही, म्हणून ते सर्व सोडून कायमचे गावी निघून गेले. पण बाबासाहेबांची अंत्ययात्रा कॅमेऱ्यात टिपता आली याचं समाधान त्यांना कायमच होतं. कसल्याही परतीची अपेक्षा न करता निस्वार्थीपणे काम करणाऱ्या नामदेवराव व्हटकरांना सर्वसामान्य जनता कायमच लक्षात ठेवेल आणि ऋणी राहील. नामदेवराव व्हटकरांचं हे कार्य आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूयात आणि त्यांना आपल्या पद्धतीने आपण अभिवादन करूयात.